नमस्कार, सीमाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी खुसखुशीत भाजणीची चकली करणार आहे. भाजणी तयार करण्यापासून संपूर्ण रेसिपी दिलेली आहे. यात अचूक प्रमाण आणि काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्ही ही चकली पहिल्यांदा जरी केली तरीसुद्धा अगदी परफेक्ट तयार होईल. मस्त खुसखुशीत चकली तयार होईल. चकली अजिबात तेलकट झालेली नाही. आवाजावरून कळेलच की ही किती खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग आधी या चकलीसाठी भाजणी तयार करून घेऊ. यासाठी तांदूळ लागणार आहेत. चार वाट्या तांदूळ मोजून घेतले आहेत. प्रमाण मोजून घेण्यासाठी तुम्ही कोणतंही एखादं भांडं सेट करून घेऊ शकता. त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. मी ही एक वाटी आहे, या वाटीने सर्व साहित्य मोजून घेणार आहे. आता मी हे जाड तांदूळ घेतलेले आहेत. चकलीसाठी आपण कोणतेही तांदूळ वापरू शकतो, जाड तांदूळ, रेशनचे तांदूळ. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक दोन वेळेस पाणी बदलून तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ धुवून झाल्यावर अशा प्रकारे चाळणीत निथळत ठेवायचे आहेत, म्हणजे यातलं सगळं पाणी निघून जाईल. त्यानंतर अशा प्रकारे एखाद्या सुती कपड्यावर तांदूळ सुकायला ठेवायचे आहेत. हे घरातच सावलीतच सुकवून घ्यायचे आहेत, उन्हात सुकवायचे नाही. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते ना, त्याच वाटीने एक वाटी हरभऱ्याची डाळसुद्धा मोजून घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी या फुटाण्याच्या डाळ्या, म्हणजेच आपण चिवड्यात ज्या डाळ्या वापरतो ना, त्या घेतल्या आहेत. फुटाण्याची डाळ नसेल तर दोन वाट्या हरभरा डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. सेम आधीप्रमाणेच हरभरा डाळसुद्धा धुवून ही चाळणीत निथळत ठेवायची आहे आणि नंतर कपड्यावर सुकायला ठेवायची आहे. सेम आधीच्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ घेतली आहे. ही डाळसुद्धा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नंतर निथळत ठेवून कपड्यावर सुकायला ठेवायची आहे. घाईगर्दीच्या वेळेस आपल्याला डाळी किंवा तांदूळ धुण्यासाठी वेळ नसतो, तर काय करायचं आहे, मी ही एक वाटी मूग डाळ घेतली आहे. ही एका रुमालात काढून घेतली आहे. या रुमालावर थोडा पाण्याचा हपका मारून घेतला होता आणि नंतर अशा प्रकारे ही मूग डाळ साफ करून घेतली आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर अशाच प्रकारे तुम्ही बाकी सर्व डाळी किंवा तांदूळ साफ करून घेऊ शकता. रुमाल थोडा ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे यावर जी काही पावडर वगैरे लागलेली असेल ती निघून जाईल. दीड दोन तास झाले आहेत, तांदूळ व्यवस्थित सुकलेले आहेत. हे मी कढईत काढून घेतले आहेत. सुरुवातीला दोन तीन मिनिट हाय फ्लेमवर हे तांदूळ भाजून घेणार आहे. त्यानंतर मंद आचेवर हे तांदूळ मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ एकसारखे हलवत राहायचे आहेत, म्हणजे सगळे एकसारखे भाजले जातील. कढई मोठी आहे म्हणून मी एकाच बॅचमध्ये हे भाजून घेते आहे. छोटी कढई असेल तर दोन बॅचमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजताना अगदी जास्त डार्क रंगावर भाजायचे नाहीत, हे हलका सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत.
हे भाजून झाले आहेत. यांना आता हलका सोनेरी रंग आलेला आहे. भाजताना सुद्धा आपल्याला जाणवतं की हे अगदी हलके झालेले आहेत. हे काढून घेऊया. याच कढईत आपण जी हरभऱ्याची डाळ धुवून घेतली होती ना, ती सुद्धा टाकून घेतली आहे. ही सुद्धा भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला एक दोन मिनिट मीडियम फ्लेमवर भाजायची आहे आणि नंतर मंद आचेवर चांगली सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून झाली आहे. याला मस्त सोनेरी रंग आला आहे. ही काढून घेऊ. मूग डाळ सुद्धा भाजून घेऊ. ही सुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे. हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊ. डाळ आता मस्त हलकी झाली आहे. याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. ही भाजून झालेली आहे, काढून घेऊ. उडीद डाळ सुद्धा भाजून घेऊ. ही सुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे आणि उडदाची डाळ मस्त खमंग खरपूस होईपर्यंत भाजायची आहे. ही सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊ. डाळ मस्त खमंग भाजून झालेली आहे. याला सोनेरी रंग आलेला आहे. ही काढून घेऊ. डाळ्यासुद्धा थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. तसं तर ही फुटाण्याची डाळ भाजलेलीच असते, पण ह्यात काही मॉइश्चर वगैरे असेल तर ते निघून जाण्यासाठी ही थोडी भाजून घ्यायची आहे. दोन तीन मिनिट झाले आहेत, ही भाजून झाली आहे, काढून घेऊ. एक वाटी पोहे, कांदे पोह्यांसाठी आपण जे पोहे वापरतो ना तेच पोहे घेतले आहेत. पोहे घातल्यामुळे आपली चकली मस्त खुसखुशीत होणार आहे. हे सुद्धा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. यांना आता छान सोनेरी रंग आला आहे. पोहे भाजून झाले आहेत, काढून घेऊ. हे मी काही मसाले घेतले आहेत. पाव वाटी धणे, दोन चमचे जिरे आणि एक चमचा ओवा घेतला आहे. दळताना सुद्धा यात मी थोडा ओवा घालणार आहे, यामुळे चकलीची चव छान येते. मसाले भाजून झाले आहेत, यांना हलका सोनेरी रंग आला आहे. हे सुद्धा काढून घेऊ. भाजणी भाजून झालेली आहे. यातले सगळे पदार्थ योग्य प्रमाणात भाजणं अगदी गरजेचं आहे. हे जर जास्त प्रमाणात भाजले गेले तर भाजणीची चव बदलते आणि चकली कडसर लागते. त्यामुळे सगळे पदार्थ योग्य प्रमाणात भाजणं महत्त्वाचं आहे. भाजणी पूर्ण गार झाल्यानंतरच गिरणीतून दळून आणायची आहे अशा प्रकारे. आता याच पिठाच्या चकल्या करून घेऊ. हेच पीठ एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. आपल्या घरात जी नेहमीची वाटी असते त्या वाटीने सहा वाट्या पीठ घेतलं आहे. पीठ अशा प्रकारे व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यात आपण जे मोहन घालणार आहे ते प्रमाण परफेक्ट होईल. सहा वाट्या पीठ मोजून घेतलं आहे. यात मसाले घालून घेऊ. अर्धा चमचा हळद, दोन चमचे तिखट. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर ह्यात तुम्ही तिखट वाढवू शकता किंवा कमी करू शकता. चवीप्रमाणे मीठ, एक चमचा मीठ, तीन चमचे तीळ, एक चमचा धणे जिरे पावडर, पाव चमचा हिंग आणि एक चमचा ओवा. ओवा मी दळताना सुद्धा घातला होता आणि आता सुद्धा हा थोडा हाताने क्रश करून घालते आहे, यामुळे चव खूप छान येते. आता यात मोहन घालून घ्यायचं आहे. मोहन घालण्यासाठी मी हे साजूक तूप घेतलं आहे, याच्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये पोहे खायचा चमचा असतो, त्या चमच्याने तेल किंवा तूप मोजून घ्यायचं आहे. एका वाटीसाठी दोन चमचे, आपण सहा वाट्या घेतला आहे म्हणून मी इकडे बारा चमचे तूप मोजून घेतलं आहे. हे तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत तूप किंवा तेल याचं मोहन घालून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता हे चमच्यानीच थोडं मिक्स करून घेतलं आहे आणि थोडं गार झाल्यानंतर हे मोहन पिठाला सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला मोहन व्यवस्थित लागायला हवं. ही चकली मी अगदी सोप्या पद्धतीने करते आहे, त्यामुळे ह्याला उकड वगैरे काढण्याची गरज नाही. इकडे मी एका भांड्यामध्ये पाणी थोडं फक्त गरम करून घेतलं आहे, म्हणजे आपलं बोट बुडेल, आपल्या हाताला सहन होईल इतपतच हे पाणी थोडं गरम करून घेतलं आहे. आणि आता हे पाणी घालून आपण नेहमी जसं पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ अगदी जास्त सैलसरसुद्धा भिजवायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा भिजवायचं नाही. जास्त सैल भिजवलं गेलं तर आपण जेव्हा चकली पाडतो तेव्हा याला काटा व्यवस्थित येत नाही. अशा प्रकारे आपलं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, इतपत घट्ट भिजवून घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता हे पाच मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे ह्यात आपण जे मसाले घातले आहेत ते व्यवस्थित एकजीव होतील. पाच मिनिट झाले आहेत, पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. चकली करण्यापूर्वी पीठ अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि त्याचा मी एक असा गोळा बनवून घेतला आहे. चकली करण्यासाठी माझ्याकडे हा एक असा साचा आहे, याला आतून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आत चिटकत नाही. आता यात आपण जो पिठाचा गोळा बनवला होता तो अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे आणि नंतर असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे यात कुठे हवा राहणार नाही आणि चकली पाडताना आपली चकली तुटणार नाही. जेवढं पीठ बसेल तेवढं असं दाबून भरून घ्यायचं आहे. आता याच्या अशा गोल चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा, अगदी छान सोप्या पद्धतीने याची चकली पाडून होते आहे आणि याला काटासुद्धा मस्त आलेला आहे. मस्त काटेदार चकली तयार होणार आहे. आता हे जे शेवटचं टोक आहे ना, हे अशा प्रकारे आपल्याला बोटाने थोडंसं चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तळताना तेलामध्ये सुटत नाही. मी या चकल्या ताटातच करून घेते आहे. हवं तर या चकल्या तुम्ही बटर पेपरवर, प्लॅस्टिक पेपरवर किंवा आपल्या घरात जी डिश असते त्यावर मागच्या बाजूने सुद्धा करून घेऊ शकता.
गॅसवर कढईत आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे. अशा प्रकारे एक छोटा तुकडा टाकून बघितला आहे. कढईत जेव्हा आपण चकली टाकतो तेव्हा तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं. तेल जर कडकडीत गरम नसेल तर ही चकली विरघळण्याची शक्यता असते. तेलात चकली टाकल्याबरोबर ही अजिबात हलवायची नाही किंवा उलटवायची सुद्धा नाही. एकाच वेळेस तेलात जास्त चकल्यासुद्धा टाकायच्या नाहीत. आता या चकल्या आलटीपालटी करून दोन्ही बाजूंनी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. कुरकुरीत होईपर्यंत ह्या तळून घ्यायच्या आहेत. भाजणी करताना प्रत्येक धान्य जर व्यवस्थित भाजलेलं असेल तर चकली अजिबात चुकत नाही. जेव्हा चकल्या तेलात टाकल्या होत्या तेव्हा याला खूप बुडबुडे येत होते, पण आता बघा, आता ह्याचे बुडबुडे अगदी कमी झालेले आहेत. म्हणजे चकली अगदी व्यवस्थित तळून झालेली आहे. जेव्हा तेलातले बुडबुडे पूर्ण बंद होतील तेव्हा ही चकली काढून घ्यायची आहे. चकल्या तळून झालेल्या आहेत, या काढून घेऊ. चकली तेलात टाकण्यापूर्वी पुन्हा एकदा तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच पुढची बॅच तळायला घ्यायची आहे. तुम्हाला या चकल्या कशा वाटल्या मला कमेंटमध्ये सांगा हं. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, ही रेसिपी आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. Thank you.